C O M.
हम्म. आज माझ्या शेतातील उडीद पेटवून दिलेत मी. आपल्या राज्य शासनाचा आदेश आहे कृषी विभागाला की आम्ही कापलेल्या उडीदाचा पंचनामा करीत नाही, असं तालुका कृषी अधिकारी अमळनेर यांनी मला सांगितलं आहे. तलाठी यांना विनंती केली, ते म्हणे आमच्या याला आदेश नाहीत कलेक्टरचे, तहसीलदारांचे. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. सर यांचं असं म्हणणं आहे, कापलेला माल किती असू द्या, त्याला आदेश निघत नाही, काही नाही. आणि एका दिवसात शासनाचे लाखो आदेश निघत आहेत. शेतकऱ्यांसाठी कुठलेच आदेश नाही त्यांच्याकडे, ना पंचनामा ना काही ना काही. आठ दिवसपासून विनंती अर्ज केले, त्यांचं कुठलीच दखल घेतली नाही. आम्ही शेतकरी संघटनेत काम करतो, रविकांत भाऊ तुपकर संघटनेत, तरी आमच्यासारख्यांना न्याय नाही, तर सर्वसामान्य शेतकऱ्यांना खरंच न्याय भेटणार आहे का? आम्ही आंदोलन निवेदनं करतो, लोकांसाठी करतो, आमच्या आमच्यासाठी सुद्धा न्याय नाही. मी एक शोकांतिका आहे आपल्या देशाची आणि महाराष्ट्राची. वंदे मातरम.